आपल्या भिंती या डेकोरेटिव्ह असण्यापेक्षा स्वच्छ असणं हे जास्त महत्त्वाचं आहे. तर आणि तरच आपल्याला आणि आपल्या घरात येणाऱ्या प्रत्येकाला प्रसन्न वाटणार आहे. तुमचं काय म्हणणं आहे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून मला नक्की सांगा. तर अशा या आपल्या घराच्या भिंती या स्वच्छ कशा करायच्या, त्या स्वच्छ कशा ठेवायच्या या संबंधीचा आजचा आपला व्हिडिओ आहे. तर मी माझ्या भिंती स्वच्छ ठेवण्यासाठी काय करते हेच मी तुमच्याबरोबर आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. तर इथे मी तुम्हाला पुन्हा सांगेन, पहा, स्वच्छ दिसणं आणि स्वच्छ असणं याच्यामध्ये जमीन अस्मानाचा फरक आहे. स्वच्छ दिसण्यासाठी आपल्याला वेगळ्या गोष्टी करायच्यात आणि स्वच्छ असण्यासाठी आपल्याला वेगळ्या गोष्टी करायच्यात. तर त्या काय आहेत हेच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर चला मग आपण आता क्लिनिंगला सुरुवात करूया. तर शक्यतो वर्षातून दोनदा मी माझ्या घराच्या सर्व भिंती डीप क्लीन करत असते. पहिल्यांदा म्हणजे श्रावण महिन्याच्या आधी, कारण की श्रावण महिन्यानंतर आपले सगळे सणवार चालू होतात आणि आपल्या घराच्या भिंती अशा वेळेस स्वच्छ दिसायलाच पाहिजेत. तर त्यामुळे श्रावण महिन्याच्या आधी मी एकदा डीप क्लीन करते आणि आपले सगळे सणवार झाल्यानंतर म्हणजे अगदी डिसेंबर जानेवारीच्या दरम्यान पुन्हा एकदा मी डीप क्लीन करते. कारण की काय होतं, ज्यावेळेस आपले हे सगळे सणवार चालू असतात त्यावेळेस आपण घरामध्ये वेगवेगळं डेकोरेशन करतो, खूप सारे पदार्थ आपल्या kitchen मध्ये बनत असतात, त्याचा धूर होतो. सो या सगळ्या कामांमध्ये थोड्याफार का होईना आपल्या भिंती खराब होतात आणि मग त्यामुळे हे सगळे सणवार झाल्यानंतर पुन्हा एकदा अगदी डिसेंबर जानेवारीच्या दरम्यान मी पुन्हा एकदा दुसऱ्यांदा माझं डीप क्लीन करत असते. तर असं मी वर्षातून दोनदा डीप क्लीन करते, एक म्हणजे श्रावण महिन्याच्या आधी आणि एक दुसरं म्हणजे अगदी डिसेंबर जानेवारीमध्ये एकदा कधीतरी. तर दोन वेळा डीप क्लीन करणं आपल्या भिंतींना खूप गरजेचंच आहे. तुमच्याकडे जर व्हॅक्यूम क्लीनर नसेल तरीही काहीही हरकत नाही, असा एखादा मायक्रोफायबर क्लॉथ घ्या किंवा एखादं कापड घेतलं तुमचं तरीही चालेल. अशी एखादी काठी घ्या, आता ही माझ्या मॉपरची स्टिक आहे, तर साधी काठी घेतली तरीही चालेल. असं एक काहीतरी घ्या, त्याला हे लावा आणि याने तुम्ही सगळं स्वच्छ करू शकता. व्हॅक्यूम क्लीनर असलाच पाहिजे असं काहीही नाही. आता माझे कोपरे तर सगळे साफ करून झाले आहेत, सगळ्या जाळ्या वगैरे कोपऱ्यातल्या निघालेल्या आहेत. आता त्यानंतर मी आता ही दुसरी अटॅचमेंट लावणार आहे, जेणेकरून मला माझी भिंतीवरची जर धूळ असेल काही तर ती सुद्धा व्यवस्थित स्वच्छ करता येईल. तर हे मी आता इथे जोडणार आहे व्हॅक्यूम क्लीनरला.
क्लीनिंग करताना मी व्हॅक्यूम क्लीनर का प्रेफर करते, तर एकतर मला धुळीची ॲलर्जी आहे आणि व्हॅक्यूम क्लीनरमुळं कसं होतं, धूळ आपल्या नाकातोंडात जात नाही, आपल्या अंगावर येत नाही किंवा जर खाली आपलं फर्निचर असेल तर फर्निचरवरती सुद्धा ती पडत नाही. डायरेक्ट व्हॅक्यूम करून घेतलं जातं आणि ती व्हॅक्यूम क्लीनरमध्ये सगळी धूळ कलेक्ट होते. त्यामुळे आपला तरी आणि आपल्या फर्निचरचं धुळीपासून संरक्षण होतं, आपल्याला ते डबल डबल स्वच्छ करावं लागत नाही. मला बऱ्याचशा कॉमेंट येतात की तुमचा व्हॅक्यूम क्लीनर कोणत्या कंपनीचा आहे, तुम्ही त्याचा वापर कसा करता. तर माझा व्हॅक्यूम क्लीनर हा युरेका फोर्ब्स या कंपनीचा आहे आणि वापर म्हणाल तर मी डस्टिंगसाठी जास्तीत जास्त त्याचा वापर करते आणि माझ्या ज्या काही स्लायडिंगच्या विंडोज आहेत त्याचे जे ग्लासेस आहेत त्यासाठी मी त्याचा जास्त वापर करते. कसं होतं, झाडूनी किंवा कपड्यांनी आपली सगळी धूळ किंवा जे अडचणीची ठिकाणं असतात तिथली सगळी धूळ निघतेच असं नाही आहे. तर अशा वेळेस व्हॅक्यूम क्लीनर खूप उपयोगाचा पडतो. आपल्या जे स्लायडिंगचे जे चॅनल्स असतात किंवा अगदी कोपऱ्या कोपऱ्यातली जी धूळ असते, काही ठिकाणी हात आपला पोचत नाही, अशा ठिकाणी व्हॅक्यूम क्लीनरचा उपयोग होतो आणि ती स्वच्छ होते एकदम धूळ.
चला तर व्हॅक्यूम क्लिनरचं काम झालेलं आहे आपलं. मी पटापट हा व्हॅक्यूम क्लिनर आता व्यवस्थित ठेवून देते आणि मग आपण पुढची क्लिनिंग करूयात. तर आता आपल्या भिंतीवरची सगळी धूळ स्वच्छ झालेली आहे. आपल्या कोपऱ्या कोपऱ्यांमध्ये जे काही जाळ्या वगैरे होत्या त्या सुद्धा सगळ्या व्यवस्थित स्वच्छ झालेल्या आहेत. पण एवढी सगळी स्वच्छता झाल्यानंतर सुद्धा आपण थोडीशी काळजी घेतल्यानंतर सुद्धा भिंतीवरती आपल्या पहा थोडे थोडे डाग वगैरे पडलेलेच असतात. कधी कधी लहान मुलं असतील तर त्यांनी काहीतरी लिहिलेलं असतं किंवा चुकून हात लागला भिंतीला तर ते डाग उठलेले असतात. तर ते डाग आता आपल्याला स्वच्छ करायचे आणि ते स्वच्छ कसे करायचे ते बघूयात.
तर त्यासाठी
पहा आपण बऱ्याचशा गोष्टी वापरू शकतो, जसं की कोलगेट असेल, डिटर्जंट असेल, डिशवॉशर असेल तर तेही वापरू शकतो. पण या गोष्टींमुळे काय होतं पहा, थोडंसं फेस जास्त होतो आणि घराला जर डिस्टेम्पर असेल, म्हणजे जसं माझ्या घराला आहे तसं असेल तर मग जास्त कलर निघतो आणि ते मग खूप खराब दिसतं अजून. तर त्यामुळे इथे मी वापरणार आहे ते म्हणजे अगदी आपला साधा सिंपल म्हणजे बेकिंग सोडा, पाणी आणि स्पंज घेणार आहे मी आणि त्याने ते स्वच्छ करून घेणार आहे. तर बेकिंग सोडा वापरल्यामुळे काय होतं, व्यवस्थित पटकन स्वच्छ होतं, नुसत्या पाण्याने पण स्वच्छ होतं, पण तुम्ही जर बेकिंग सोडा टाकला तर तुम्हाला जास्त घासत बसावं लागत नाही, पटकन स्वच्छ होतं. तर चला मग आता आपण आपल्या भिंतीवरचे डाग स्वच्छ करून घेऊया.
तर पहा, माझ्या भिंतीवरती शक्यतो डाग आपल्याला शोधावेच लागतील, सगळं स्वच्छच आहे खरं तर तसं बघितलं तर, पण तरीही कुठे जर काही असेल तर आपण ते लगेच साफ करूयात. मी खरं तर रेग्युलर बेसिसवरती खूप काळजी घेते या भिंती स्वच्छ राहण्यासाठी. मी म्हणजे आम्ही दोघंही किंवा घरातले सगळेच आम्ही खूप काळजी घेतो. मुलं लहान, माझ्या मुली लहान आहेत, पण त्यांनासुद्धा आम्ही शक्यतो काहीच भिंतीवर लिहून देत नाही. त्यांच्यावरती पूर्ण वॉच असतो आमचा, हात वगैरे कुठे खरकटा लावणार नाहीत याची सुद्धा आम्ही काळजी घेत असतो. त्यामुळे पहा तुम्हाला माझ्या भिंती या तर स्वच्छच दिसेल, पण तरीही आपण शोधूयात की कुठे काही सापडतं आहे का ते. हां, इथे पहा माझ्या छोटीने हे काहीतरी केलेलं दिसतंय, पेन्सिलचंच आहे. तर मी इथे जरा माझा कॅमेरा ॲडजस्ट करते आणि मग आपण हा जे काही पेन्सिलचे डाग आहेत ते स्वच्छ करून घेऊयात.
आधी आपण हे डाग काढण्यासाठीचं सोल्युशन बनवून घेऊयात. तर त्यासाठी एका बोलमध्ये मी थोडंसं पाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये मी 2 चमचे बेकिंग सोडा ॲड करणार आहे. जास्त पाणी घेऊ नका, कारण की सोल्युशन आपल्याला जास्त डायल्यूट करायचं नाही आहे. जास्त बेकिंग सोडा टाका आणि पाणी थोडंसं कमी घ्या. तर हे आपल्याला व्यवस्थित विरघळवून घ्यायचं आहे आणि विरघळल्यानंतर हा जो असा स्पंज असतो त्यांनी आपल्याला क्लीन करायचं आहे. जो स्पंज स्क्रबर आपण वापरतो त्याची जी स्पंजची साईड आहे त्यांनी आपल्याला क्लीन करायचं आहे. सॉफ्ट असतं ते. मागची जर ग्रीन साईड तुम्ही जर यूज केली तर खूप जास्त कलर निघतो आपल्या भिंतीचा, त्यामुळे ही सॉफ्ट साईड जी पुढची असते स्पंजची त्यांनीच फक्त तुम्ही क्लीन करा. जर आपल्या घराला जर डिस्टेंपर असेल तर पहा खूप काळजी घ्यावी लागते हे क्लीनिंग करताना सुद्धा, कारण की कलर निघण्याचे चान्सेस खूप असतात. हे पहा आता माझं बघता बघता स्वच्छ सुद्धा झालेलं आहे. तुमच्या घराला जर ऑइल पेंट असेल तर पहा क्लीनिंग खूप सोपं पडतं. ऑइल पेंटवरती आपण काहीही वापरू शकतो, थोडंसं जास्त घासलं तरीसुद्धा चालतं, कलर अजिबात निघत नाही. पण डिस्टेंपर असेल तर मात्र तुम्हाला खूप हळूवार घासावं लागतं आणि व्यवस्थित काळजी तुमच्या कलरची घ्यावीच लागते, नाहीतर तो सगळा कलर निघतो आणि खालचं जे सिमेंट असतं ते परत दिसायला लागतं. तर तसंही आपल्याला होऊन द्यायचं नाहीये, त्यामुळे हळूहळू काढा. आता इथे पहा थोडंसं माझे पेंटचे सुद्धा स्केच पेनचे थोडेसे मार्क्स आहेत ते सुद्धा मला काढायचे आहेत, तर ते सुद्धा व्यवस्थित निघणार आहेत या सोल्युशननी आपले. तर पहा बघता बघता इकडची वॉलसुद्धा याच्यावरचे डागसुद्धा आपले या सोल्युशननी स्वच्छ झालेले आहेत. इथे जो खाली जो काळा पट्टा दिसतोय तुम्हाला ती सावली पडलेली आहे, तो डाग नाहीये. कॅमेरा मी पुढे लावलाय त्यामुळे त्याची थोडीशी सावली इथे पडलेली आहे, त्यामुळे ते काळा दिसतंय, अदरवाईज स्वच्छच आहे तिथे. तर पहा बघता बघता आपल्या घरातले हे डागसुद्धा स्वच्छ झाले.
बऱ्याच घरांमध्ये मी पाहते पहा स्विच बोर्डच्या कडेला सुद्धा खूप काळं झालेलं असतं आणि ते अजिबात छान दिसत नाही, खूप विचित्र दिसतं त्या स्विच बोर्डच्या कडेचं काळं. तर या सोल्युशनने स्विच बोर्डच्या कडेला सुद्धा जर तुमच्या काळं झालं असेल तर अगदी स्वच्छ निघेल, तुम्ही ट्राय करून पहा. स्पंजनी व्यवस्थित स्वच्छ केल्यानंतर फॅन लावून ठेवा, म्हणजे आपल्या ज्या भिंती ओल्या झाल्या असतील त्या पटकन सुकतील. पावसाळ्याचे दिवस असतात, तशाच जर ओल्या राहिल्या तर परत फंगस सुद्धा त्याच्यावरती येऊ शकतो, त्यामुळे त्या ड्राय होणं खूप गरजेचं आहे. तर त्यासाठी स्वच्छ केल्यानंतर फॅन एकदम हाय स्पीडवरती लावून ठेवा, म्हणजे त्या लगेच सुकतील.
तर अशा पद्धतीने माझ्या हॉलच्या सगळ्या भिंती व्यवस्थित स्वच्छ झालेल्या आहेत. जे काही कोपरे होते, जी धूळ होती, जे भिंतीवर पडलेले डाग होते, हे सगळे व्यवस्थित स्वच्छ झालेले आहेत. हॉल तर माझा सगळा स्वच्छ झालाय. आता राहिलेल्या ज्या रूम आहेत त्या सुद्धा मी एक एक करून व्यवस्थित सगळ्या स्वच्छ करून घेणार आहे. म्हणजे सगळ्याच घरातल्या भिंती आपल्या स्वच्छ दिसणार आहेत.
आणि
या आपल्या भिंती तशाच स्वच्छ राहाव्यात म्हणून देखील आपल्याला काही गोष्टी करायच्या आहेत, तर त्या कोणत्या आहेत ते आता आपण पाहूयात.
रोज झाडून काढताना शक्यतो लक्षच ठेवायचं की आपल्या भिंतीवरती कुठे जाळी आहे का, कुठे काही खराब झालेलं आहे का. जर असेल तर झाडूने तिथल्या तिथे ते स्वच्छ करून घ्यायचं, म्हणजे त्या जाळ्या असतात त्या साठत नाहीत आणि भिंती स्वच्छ राहतात. अगदीच एखाद्या ठिकाणी आपलं स्वच्छ होतच नसेल, खूपच खराब झालं असेल तर अशा प्रकारचा स्टिकर तिथे लावून टाका. खूप स्वस्त मिळतात असे स्टिकर आणि दिसायलाही छान दिसतात. आपल्या फर्निचरच्या आणि भिंतीच्या मध्ये थोडा का होईना पण गॅप असायलाच पाहिजे. आणि घरात जर लहान मुलं असतील तर अशा पद्धतीचा एखादा व्हाईट बोर्ड लावा, त्यांना इतरत्र भिंतीवर कुठे लिहायची सवय लागणारच नाही.
तर आपला आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि आता आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.